आज मी गोष्ट सांगणार आहे. गोष्ट आहे दुर्गाबाईंची आणि साने गुरुजींची. आज दुर्गाबाई भागवतांचा जन्मदिन आहे. त्यानिमित्ताने त्यांचं सगळ्यात जास्त गाजलेलं आणि पहिलं पुस्तक ऋतुचक्र हे त्यांनी कसं लिहायला घेतलं याविषयी त्यांनी गोष्ट सांगितली आहे त्यांच्या पैस या पुस्तकात. पुशी रेगेंपासून त्यांच्या गोष्टीला, लिखाणाला सुरुवात झाली. ती गोष्ट आपण त्यांच्याच शब्दामध्ये वाचूया. त्या म्हणतात की मी आजारी होते, म्हणजे माझं अगदी जीव उबला होता. तास, दिवस, महिने, ऋतू आणि वर्ष त्याच त्या निरानंद तऱ्हेने फार अगदी मंद मंद अशी उलटत होती. प्रत्येक दिवस आपलं पाऊल माझ्यावर रोखून मगच नाहीसं होत होता आणि आपल्यासारख्या जड निष्ठुर दुसऱ्या दिवसाला तूही ये म्हणून साद घालीत होता. कंटाळा क्षणाक्षणातून ठिपकत होता. जीवनाधार दिवसेंदिवस क्षीण होत होता. पण याही दिवसांना भेदून त्यांच्या वाकुल्या बंद पाडणारी फाल्गुनाची अखेरच्या वाऱ्याची एक झुळूक दक्षिणेकडून एक दिवस आली आणि मला ती चक्क भासली. संस्कृतातल्या दक्षिणायनाला मी हसत असायचे, पण उन्हाळ्याच्या तप्त वातावरणात पान न पान स्तब्ध उभे असताना ही मंदशीळ झुळूक आली आणि ती चक्क माझ्या अधरात शिरली. केवळ भावना वेगानेच स्पंदन पाडणारा अधर आता आपोआपच फुलल्यासारखा भासला, भरला. त्यात जोराने रक्त वाहू लागलं. काही क्षणांचा हा अनुभव, पण सुख सुख म्हणजे काय असं मला कोणी विचारलं तर त्या वाऱ्याच्या झुळकेचं हळुवारपणे ओठांना अनाहूत स्पर्श करतं ती वेळ, त्यात खेळतं ते खरं सुख असं मी सांगेन. तेव्हापासून मला आकाश बदललेलं दिसलं. वसंत येत होता. आता मला बिछाण्यावरूनच खूप दूरदूर न्याहाळता येऊ लागलं. जग मला आता दूर लोटीत नव्हतं, कोंडत नव्हतं. ते मला आपल्या विशाल मिठीत फार हळुवारपणे सामावून घेत होतं. आता घर, अंगण, दिसेल ते झाड, पान, पाखरं, ऊन, पाऊस, वारे, धूळ, किडे सारं काही मला रिझवणारं वाटू लागलं. मी रोज सृष्टीचा अभ्यास करू लागले. आता कितीतरी चमत्कार आमच्या अंगणात पडू लागले होते. मी बरी होऊ लागले होते. कुठलेही बरे वाईट दृश्य मौजेने न्याहाळू लागले. पैसे आणि शक्ती खर्च केल्याशिवाय मी रिझत होते, शिकत होते. लहानपणी मी फार हूड होते. झाडावर चढणं, मनमुराद भटकणं, उंचावरून उड्या घेऊन हातपाय मोडून घेणं हे माझे छंद.
लहानपणी पुराणकथा वाचून मला वाटायचं की मेरू पर्वत हिमालयापलीकडे आणि त्याच्याहूनही मोठा आहे. तिथे सर्व तऱ्हेचा खजिना आहे, तिथे आपण जायचे. पुढे मेरू पर्वत नाही, हिमालय नाही, तरी सातपुडा मात्र मी यथेच्छ पायाखाली घातला. घुमणारी गर्द रानं पाहिली. नर्मदा नदीसारख्या नद्यांची, महानद्यांची रूपं न्याहाळली. आता आजारामुळे ते काही फिरून पडणे शक्य नव्हते, पण बाहेरून काहीतरी माझ्याजवळ येत होतं. माझी चाल थांबली आणि सृष्टीची पावलं माझ्या जवळजवळ वाजू लागली. हा अनुभव विस्मयावह होता. ज्येष्ठातले मेघमंडळ पाहिले की मी प्रथमपासूनच अभ्यास सोडून दुपारभर समुद्राच्या काठी आणि मलबार हिलवर मोकाट हिंडायचे. ती छाया, तो वारा मला पिसं लावून जायचा. पण आता या मेघमंडळाने मला नवच गुज सांगितलं. ते मी लिहून काढलं. पुढे सर्वच महिने असे लिखाणात बंदिस्त झाले आणि ऋतुचक्र तयार झालं. पण त्याही आधीची थोडी हकीकत आहे. मी कदाचित हे सारं प्रसिद्ध नसतं केलं, फाडून टाकलं असतं. पण छापून यायला कारण साने गुरुजी झाले. साने गुरुजी माझे आप्त नव्हेत, मित्र नव्हेत की पुढारी सुद्धा नव्हेत. त्यांची ओळखही सुमारच. 42च्या चळवळीमध्ये अनेक भूमिगतांच्या बैठका आमच्या घरी व्हायच्या. त्यावेळी माझ्या खोलीत ही मंडळी तासन तास बसत. गुरुजी त्यांच्यापैकीच एक होते. त्यामुळे परिचय झाला. पुढे साधना निघाल्यानंतर तुम्ही साधनेत काही लिहा अशी मागणी त्यांनी केली. मी हो म्हटलं. पण लिहिणार काय? प्रबंध वजा लेख? छे, तो गुरुजींच्या साधनेत बसणाराच नव्हता. मी त्यांना म्हटलं, मला मराठीचा अभ्यास केला पाहिजे, त्याशिवाय लेखन जमणार नाही. आणि खरोखरच मी खूप मराठी वाचलं आणि लिहायचा प्रयत्न करणार असं म्हणत होते. गुरुजी तगादा लावायचे. एकदा चौपाटीवर एक अनाथ मुलगी भेटली. गुरुजींच्या अनाथांचा कळवळा अपार. तेव्हा तिच्यावर लिहावं असा विचार मनात आला आणि गुरुजी जणू लेखासाठी आपल्या दारी धरणं धरून बसलेत, कर्ज मागतायत. त्यांचं देणं मी फेडण्यासाठी बिचकत बिचकत लिहायला सुरुवात केली. सहसा मी अपरात्री लिहित नाही, पण शनिवारची रात्र, रविवारचा दिवस आणि रात्र आणि फिरून खोडाखोड करत मी कसं बसं ते सोमवारी सुवाच्य लिहिलं आणि पोस्टात टाकलं. शुक्रवारी गुरुजींचं कार्ड आलं. त्यांना लेख आवडला होता आणि साधनेसाठी मी नेहमी असंच लिहावं अशी इच्छाही त्यांनी प्रकट केली होती. पण कार्डात एक गोम होती. लेखाचं नाव होतं वाळूतली पावले.
गुरुजी लिहून गेले होते, तुमची काळाची पावले ही नोट मिळाली. पण लगेच त्यांनी काळाची पावले हा शब्द खोडून लेखाचं मूळ शीर्षक वाळूतली पावलं असं लिहिलं होतं. दुसऱ्याच दिवशी गुरुजींनी विष घेतलं आणि त्यांचं देहावसान झालं. हा योगायोग पाहून मी थक्क झाले. त्यावेळी जर मी तो लेख लिहिला असता नसता तर माझ्या दारी त्यांचा आत्मा सतत मला सतावत बसला असता असं मला नेहमी वाटतं. पुढे 2-3 आठवड्यांनी तो लेख साधनेतही प्रसिद्ध झाला आणि मी सुटकेचा निश्वास टाकला. दुर्गाबाईंच्या ऋतुचक्राची ही गोष्ट तुम्हाला आवडली का? दुर्गाबाईंनी त्यांची आणि साने गुरुजींची ही गोष्ट त्यांच्या पैस या पुस्तकात लिहिली आहे. पैसची पहिली कथा, पहिली ललित कथाच ही आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली? दुर्गाबाईंबद्दल तुमचं काय मत आहे आणि तुम्हाला त्यांची कोणती पुस्तकं आवडतात हे आम्हाला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. कॅमेरामॅन साक्षात सोबत मी मृगा. धन्यवाद.